हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita ingle marathi vlogs तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करते. काही दिवसांपासून ट्रिपचे vlog येत होते. हैदराबाद, बालाजी, कोल्हापूर ही आमची जे ट्रिप होती त्याचे सगळेच जे ठिकाण आम्ही पाहिलो पाहिले, जे काही मी शूट केलं ते सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. बऱ्याच जणांनी पाहिलं आणि ज्यांनी नाही पाहिलं त्यांनी ते vlog नक्की बघा, कारण तुम्हाला जर फिरायला जायचं असेल तर थोडीफार माझे मी जे काही व्हिडिओ बनवले आहेत त्यापासून तुम्हाला थोडी तरी हेल्प होणारच आहे. तर आज जो व्हिडिओ मी बनवत आहेत ना तो माझ्या मैत्रिणीसाठी खास आहे. बघा, आपण फिरायला जातो, ट्रिपवर जातो, टूरवर जातो, तर तिथं सगळ्या गोष्टी आपण एक्सप्लोअर करतो, बघतो, वेगवेगळी ठिकाणं बघतो. पण आपल्या महिलांचा वीक पॉईंट म्हणजे शॉपिंग, आणि आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणून काहीतरी नक्की घेतोच घेतो. तर अशी मी सुद्धा बऱ्याच ठिकाणाहून म्हणजे तिघी ठिकाणाहून थोडी थोडी शॉपिंग केली आहे, पण अशी थोडी थोडी करता भरपूर शॉपिंग झाली आहे. तर माझ्यासाठी स्वतःसाठी पण घेतलेलं आहे आणि कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल त्यासाठी सुद्धा मी घेतलेलं आहे. तर असा अशी बरीचशी शॉपिंग केली आहे. आणि आपण बायका कुठली शॉपिंग करतो तर ज्वेलरी, तर अशा बरीचशी ज्वेलरीची शॉपिंग केली आहे आणि काही वेगळ्या वस्तूसुद्धा मी घेतल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ मोठा होणार आहे, पण प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान छान वस्तू मी आणल्या आहेत. तुम्ही जाल तर तुम्ही ह्या वस्तू बघून तिथं जाऊन त्या शोधू शकतात, घेऊ शकतात आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ खरंच नक्कीच आवडणार आहे, कारण आपल्या महिलांना हे सगळं बघायला खूप आवडते. तर चला, आता गोष्टी खूप झाल्या आहेत आणि आता डायरेक्ट मी तुम्हाला हैदराबादवरून मी काय काय घेतलेलं आहे ते सांगते. हैदराबादवरून आम्ही चार मिनारवरून शॉपिंग केली होती, बाकी ठिकाणाहून केली नव्हती, फक्त चार मिनार. आणि त्यानंतर मग डायरेक्ट आम्ही तिरुपतीला गेलो होतो, तिथून मी जास्तीत जास्त शॉपिंग केलेली आहे. चला, तुम्हाला मी आता हैदराबादची शॉपिंग दाखवते. तीन सेट घेतले आहेत मोत्यांचे, तर हे बघू शकतात. तर असे मी तीन सेट घेतले आहेत. एक प्लेन घेतले आहे, मला काढून सुद्धा दाखवते. तर असे मी हे प्लेन घेतले आहेत. यामध्ये कुठलाच पोवळा किंवा कुठलेही वेगळे मणी नाही आहेत, अगदी अगदी प्लेन आहेत आणि व्हाईट मोती आहेत. तर हे सिंपल आपल्या हिरव्या किंवा वेगवेगळ्या रंगाच्या बांगड्या बांगड्यांमध्ये घातल्यावरती खूप छान दिसतात. तर असे हे मोत्यांचे मी घेतले आहेत. ते दोन सारखे घेतले आहेत, यामध्ये थोडेसे वेगळे मोतीसुद्धा आहेत. हे दोन प्रकारचे आहेत, एक छोटा साईज आहे, एक मोठा साईज आहे. तर हे बघू शकतात. आणि ह्या हे खूप छान बनलेले आहेत, मजबूत आहेत, खराब होणारे नाही आहेत. आणि यामध्ये आहेत एक लाल आणि हिरवा पोवळा आणि डायमंडसुद्धा आहे. तर असा हा सेट घेतला आहे मी चारचा.
तो जो पहिला चार बांगड्या होता तो एक सेट होता, हा एक सेट घेतलेला आहे, जवळून दाखवते. नंतर मी सगळी ज्वेलरी तुम्हाला परत व्हिडिओमध्ये लास्टला दाखवणार आहे जवळून. इथे एक वस्तू खूप आवडली, गळ्यातलं मी घेतलं आहे. तर असं हे गळ्यातलं घेतलेलं आहे, ओपन करते. तर असं हे सुंदर असं गळ्यातलं आहे, ते घेतलं आहे, बघू शकता. हे फक्त पन्नास रुपयाला होतं आणि ज्या बांगड्या आहेत त्या शंभर शंभर रुपयाला त्या बांगड्या आहेत, शंभर रुपयाला एक सेट. तर हे बघू शकता, असं मी एक हे पण मोतीच आहे. तर असे थोडेसे ऑफ व्हाईट मोती आहेत आणि त्यामध्ये काळे असे डायमंडच्या आकाराचे मणी आहेत. तर आणि इथं गोल्डन मणी देखील आहेत. तर एखाद्या ड्रेसवर वगैरे घालण्यासाठी मी घेतलेला आहे. त्यानंतर मी हा असा एक सेट घेतला होता, कारण मी कोल्हापूरला जी साडी नेसली होती त्यावर मॅचिंग माझ्याकडे bangles नव्हते आणि अचानक मला तिथे दिसले, तर हे मी घेतले आहे तिथून. यातली एक बांगडी नंतर तुटली आहे. तर असे हे चार बांगड्या होत्या आणि हे दोन कडे, तर सिंगल कडेही घालू शकतो आणि असा सेटही घालू शकतो. तर ह्या देखील खूप छान आहे. ह्या देखील कदाचित पन्नास रुपयाला होत्या, आता मला याची प्राईस लक्षात नाही आहे. तर असे हे मी bangles घेतले आहेत. हे हेअर एक्सेसरीज घेतले आहेत, दीडशे रुपयाला ते म्हणत होते, तर शंभर रुपयाला हे घेतले आहेत. तर तुम्हाला ओपन करून दाखवते. असे बॉक्समध्येच ते आलेलं. तर हे केसांना म्हणजे आपल्या आंबाड्याला बांधण्यासाठी ही अशी वेणी आहे, हेअर एक्सेसरीज. मग तुम्ही क्रॉसमध्ये लावू शकतात किंवा वर आंबाड्याला लावू शकतात. त्यासोबत काही हे फ्लावरसुद्धा आलेले आहेत. तर हे हेअर एक्सेसरीज मला खूप आवडली. माझ्याकडे गजरे आहेत, फुलं आहेत, पण अशा प्रकारचं नव्हतं. तर हे काही फ्लावरसुद्धा आले आहेत, आपण सिंगल फ्लावरसुद्धा लावू शकतो आपल्या आंबाड्याला. तर असं हे मी घेतलेलं आहे हैदराबादवरून. तर हे एवढी शॉपिंग होती हैदराबादची. आता पुढची शॉपिंग तुम्हाला दाखवते. हैदराबादहून आम्ही बालाजीला तिरुपतीला गेलो होतो. तिरुपतीला आम्ही आमचं जे दर्शनचा टायमिंग होता तो दुसऱ्या दिवशी होता. आदल्या दिवशी थोडंफार आम्ही तिथं फिरलो. तिथं मी म्हणजे ऑन the road जे होतं ना, ते स्ट्रीट जे दुकानं वगैरे लागतं तिथून शॉपिंग केली. आणि काही शॉपिंग बरेचसे आम्ही तिथे जे मंदिरं आहेत ते आम्ही पाहिले गाडी वगैरे करून. त्या मंदिरांच्या ज्या जवळ आहेत ना भरपूर दुकानं होती.
आणि खूप सुंदर सुंदर वस्तू प्रत्येक ठिकाणी खूप सुंदर सुंदर वस्तू होत्या. तर मगाशी मी ब्ल्यू बँगल दाखवल्यात ना, तर मी विसरली होती, ते हैदराबादवरून नाही तिरुपतीवरून घेतली होती. तर तिरुपतीच्या इथं ना जी काही बाकीची मंदिरं होते तिथं बाहेरसुद्धा खूप सुंदर म्हणजे असे शॉप्स आहेत, कपड्याचे देखील आहेत, साऊथ इंडियन ड्रेस वगैरे जे मिळतात मुलींचे तेही मिळतात, तेही खूप स्वस्त आहेत. मुलांचे धोती कुर्ता वगैरे देखील खूप स्वस्त आहेत. लेडीजचे जे ॲक्सेसरीज आहेत ना खूप आहेत, भरपूर आहेत. तुम्ही प्रत्येक दुकानामध्ये स्वतःला थांबवू शकत नाही एवढं तिथं म्हणजे सुंदर सुंदर वस्तू आणि एवढे व्हरायटीज आहेत की तुम्हाला प्रत्येक दुकानातून काही ना काही घ्यावंसं वाटेल. तर मी प्रत्येक दुकानात तर नाही गेली, पण बघता बघता म्हणजे ते दिसत होतं आणि माइंडमध्ये की हे घेऊ का ते घेऊ असं सुरू होतं. प्रत्येक जे काही मंदिर होते त्याच्या बाहेर ते दुकानं होतीच. तर चला आता मी तिथून काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. सर्वात पहिले मी तुम्हाला परत एक नेकलेस मी दाखवते, माळ आहे ती, ते तुम्हाला दाखवते. खूप सुंदर अशी ही माळ आहे आणि हे देखील शंभर रुपयाला आहे. तिथं प्राईस भरपूर सांगतात, फक्त तुम्हाला बार्गेनिंग आली पाहिजे. तुम्ही जर बार्गेनिंग कला कराल तर तुमच्या बजेटमध्ये तुम्ही शॉपिंग करू शकता. तर असं हे मोत्यांची मी ही माळा घेतली आहे, बघू शकता सुंदर असे गोल्डन मोती आहे आणि मध्ये मध्ये रेड आणि ग्रीन आहे आणि हे त्याचं पॅन्डल आहे, सुंदर असं पॅन्डल आहे याचं. ते कवितासाठी माझी जी लहान बहीण आहे तिची इच्छा होती तिकडनं मी एक मोतींची तिच्यासाठी माळ आणावी, तर हे तिच्यासाठी घेतलेले आहेत. तर हे बघू शकता ही मोतींची माळ आहे, लॉंग आहे छान आणि तीन पदरी आहे आणि थोडेसे ऑफ व्हाईट मोती आहे, अगदीच पांढरे शुभ्र नाही आहे. तर हे सिंगल माळ तुम्ही वेअर करू शकतात, कुठलंच तुम्ही गळ्यामध्ये न घालता फक्त हे सिंगल माळ आणि जर मोत्याचे मॅचिंग कानातले असतील तर ते घालायचे, खूप सुंदर दिसेल. तर हा याचा पेंडंट. जे काही मी सांगितलं तुम्हाला की बाहेर खूप सारे असे म्हणजे शॉप्स असतात, तर तिथून मी हे बरेचसे असे कानातले घेतले आहेत. तर हे खूप आहे म्हणजे जवळजवळ सहा सात म्हणजे पेअर्स असतील हे. तर तुम्हाला तरी मी दाखवते पटापट एक एक. तर हे बघू शकतात ब्लॅकमध्ये जे मी मगाशी तुम्हाला माळा दाखवली ब्लॅकवाली, त्यावर सुद्धा हे मॅचिंग येऊ शकतात. त्यानंतर हे पिंकवाले तर बघू शकतात पिंक आणि हे ब्ल्यूमध्ये आहे, हे देखील आहे शकतात, हे रेड आहे आणि एक व्हाईटसुद्धा आहे, हे व्हाईट बघू शकतात. तर असे भरपूर काही इयरिंग्स मी घेतले आहेत.
जे तिरुपती जे मुख्य जे स्थान होतं ना तिथून सुद्धा मी भरपूर शॉपिंग केली आहे. तर ही सुद्धा हेअरपिन आहे, बघू शकतात, ओपन करून दाखवते मला ह्या. तर ही क्लिप्स घेतली आहे मी केसांना. डायमंडचे मी कडे घेतले आहेत, तिरुपतीवरून घेतले आहेत हे. तर बघू शकतात, खूप सुंदर असे हे पिंकिश असे डायमंड आहेत, व्हाईटही नाही आहेत आणि येलो पण नाही आहे, थोडेसे असे पिंकिश असे हे डायमंड आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे कडे घेतले आहेत तिथूनच. आपल्याकडे वेगवेगळे कडे असले ना तर आपण ज्या bangles असतात, काचेच्या bangles, त्यांना खूप सुंदर सेट तयार करू शकतो किंवा मग सिंगल आपण bangles देखील घालू शकतो, कडे देखील घालू शकतो. तर हे असे कडे घेतले आहेत, गोल्डन आहे आणि यामधली ही जी डिझाईन आहे ना ही मला प्रचंड आवडली, बघू शकता जवळून. तर ही जी डिझाईन आहे ना ही खूप खूप आवडली मला, त्यामुळे मी हे कडे सिलेक्ट केले आहेत. तर हे जे सिंग हे छोटे कडे घेतले आहेत, तर हे माझ्या मुलींसाठी घेतले आहेत, तनू आणि भूमीसाठी. तर त्यांना आवडतील की नाही माहीत नाही, पण बघूया. आणि त्यांना होतील की नाही, आणि तुम्हाला कोणाची साईजही माहिती नव्हती, तर अंदाजे मी घेतले आहेत. त्यांना असे छान घुंगरूसुद्धा आहेत, तर ते सिंगलही घालू शकतात किंवा दोन्ही हातातही घालू शकतात. तर असे त्यांना मी हे bangles घेतले आहेत, कडे घेतले आहेत, मल्टी कलर आहेत, पिंक, ब्ल्यू असे छान छान कलर आहेत त्यामध्ये, त्या कुठल्याही ड्रेसवर वगैरे वेअर करू शकतात. अशा पद्धतीने मी घेतले आहेत. तर असे गोल्डनमध्ये सुद्धा घेतले आहेत, हे पण त्यांना दोघींना जे आवडेल ते ठेवतील. असे छोटे कडे सुद्धा खूप सुंदर मला मिळाले आहेत. आता तुम्हाला कोल्हापूरची शॉपिंग दाखवते, कोल्हापूरहून मी काय काय घेतलं. कोल्हापूरहून जास्तीत जास्त मी mangalsutra खरेदी केलं आहे आणि कोल्हापूरला गेल्यानंतर कोल्हापुरी साज मला घ्यायची खूप इच्छा झाली, तर त्यातलाच मी हा साजचा हा नेकलेस घेतला आहे, कोल्हापुरी नेकलेस जो खूप प्रसिद्ध आहे आणि फक्त शंभर रुपयाला. यामध्ये महाग आणि चांगल्या क्वालिटीचे देखील होते, पण जसं मी म्हटलं ना की वर्षानुवर्ष त्याच ज्वेलरी घालून आपल्याला कंटाळा येतो, म्हणून स्वस्त घ्याय घ्यायच्या, घालायच्या, मस्त यूज करायच्या, नंतर टाकून दिल्या तर वाईट वाटतं. तर असा हा मी कोल्हापुरी नेकलेससुद्धा घेतला आहे. तर हा बघू शकता, कोल्हापुरी साजचा मी नेकलेस घेतलेला आहे. मला खूप दिवसापासून घ्यायची होती, हे कोल्हापुरी हे जे साज आहे ना त्याचा हा जो नेकलेस आहे मला करून तो घ्यायचा होता. तर ही शॉपिंग तिथं गेल्यावर ते हा घेतलाच घेतला. सगळ्यात पहिले हाच मी खरेदी केला कोल्हापूरला. तर खूप छान आहे, बघू शकतात. याचं पेंडंटसुद्धा बघू शकतात आणि खूप सुंदर डिझाईन आहे. यामध्ये वेगळी डिझाईनसुद्धा होती, पण ही मला खूप आवडली. आणि असं ते एक शॉप होतं, तिथं प्रत्येक गोष्ट म्हणजे जे नेकलेस किंवा mangalsutra आहेत ना, शंभर शंभर रुपयाला होते आणि काही ऐंशी रुपयाला. तर अशा शॉपमध्ये आम्ही जाऊन आणि घेतलेलं आहे. जे तुम्हाला कोल्हापूरचं जे मंदिर आहे त्याच्या आवारामध्ये जर तुम्ही घ्याल मंदिराच्या आतमध्ये तर खूप महाग मिळणार आहे तुम्हाला. हीच गोष्ट तुम्हाला तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये मिळेल. बाहेर निघाल्यानंतर तुम्ही Street shopping करणार किंवा जे काही शॉप लागलेले असतात, सेल वगैरे लागलेले असते तिथं, तिथून तुम्ही घ्याल तर तुम्हाला स्वस्त पडेल. कारण मंदिराच्या आवारामध्ये देवीचे काढलेले ते जे विकतात ते प्रचंड महाग विकतात, त्यामुळे असे आपण बाहेरून घेतले तरी चालतात. तसं मी कडे देखील घेतले आहेत. तर आतापर्यंत तुम्हाला समजलं असेल मी म्हणजे कड्याची खूप जास्त फॅन आहे. मला वेगवेगळे कडे घालायला खूप आवडतात. तर असेही कडे घेतले आहेत, हे बघू शकतात. असे पूर्ण डिझाईन आहे आणि त्यांना हे सिंगल इथं असे छान असे गोल्डन मोती आहेत आणि आजूबाजूला ग्रीन आणि मरून कलरचे मोती आहेत. तर असे हे कडे देखील घेतले आहेत. मी आर्टिफिशियल mangalsutra घेतले आहेत, जे ड्रेसवर आणि साडीवर दोघांवर ते मी यूज करू शकते, घालू शकते. आणि लॉंगवाले म्हणजे एखाद्या पार्टीवेअर तुम्ही म्हणू शकतात किंवा एखाद्या लग्न समारंभात घालू शकतात, असे मी हे मोठे mangalsutra देखील घेतले आहेत. याचं जे पॅन्डल आहे ना, मला प्रचंड आवडलेलं आहे. युनिक वाटलं थोडं आणि खूपच सुंदर वाटलं. हे बघू शकतात, खूप छान आहे. आणि हे अशा प्रकारचं आहे. यामध्ये पिंक आणि स्काय ब्लू कलरचे असे मोती आहेत आणि खूप लांब आहे हे, हे बघू शकतात. असं एक mangalsutra मी हे घेतलेलं आहे. त्यानंतर डायमंडचं एक mangalsutra घेतलं आहे. डायमंडचे mangalsutra मी कधीच नाही वेअर केलं, आर्टिफिशियल बरं का. तर हे एक मी लॉंग mangalsutra घेतलं आहे तिथून. याचं पॅन्डल तुम्ही बघू शकता, सुंदर आहे, खूप छान दिसतंय आणि शंभर रुपयाला महाग नाही वाटलं. प्रत्येक गोष्ट तिथं शंभर रुपयाला होती. तर हे mangalsutra देखील मी शंभर रुपयाला घेतलं आहे. तर असं वाट्यांचं मी mangalsutra घेतलं आहे, पण ह्या वाट्या थोड्याशा वेगळ्या आहेत. तर याच्या वाट्या बघू शकता, अशा पद्धतीच्या वाट्या आहेत, थोड्या वेगळ्या आहेत. खाली याला अशी डिझाईन आहे आणि मध्ये काळे मणी आणि त्यामध्ये हे मोठे गोल्डन मणी. तर असं हे mangalsutra आहे.
त्यानंतर एक माळ घेतली आहे, सासूबाईंसाठी घेतली आहे, पण अजून त्यांना दाखवली नाही. त्यांना जर आवडली तर छानच आहे. तर ही दोन लेअरची आहे, बघू शकता, खूप सुंदर आहे ही, गोल्डन आहे आणि सहसा यांची पॉलिश जात नाही. हे देखील शंभर रुपयाला आहे. तर मी शॉपवाल्यांना विचारलं होतं की याची पॉलिश जाणार का, तर ते बोलले सुरुवातीला लगेच तर जात नाही, शेवटी आर्टिफिशियल आहे, कधी ना कधी जाईलच. पण तिला आपण वेअर केल्यानंतर जेव्हा आपण म्हणजे येतो तर तिला काढून थोडं हवेमध्ये ठेवायचं. प्रत्येक ज्वेलरीला थोडा हवा लागू द्यायची, म्हणजे घाम वगैरे लागला असेल तर तो सुकून जाईल आणि मग तुम्ही त्याला छान एका कापडामध्ये किंवा एखाद्या असं पॉलिथिनमध्ये वगैरे ठेवून आणि व्यवस्थित तिला स्टोअर क व्यवस्थित तिला ठेवून द्यायची, म्हणजे छान राहते आपली ज्वेलरी. इयरिंग्स घेतले आहेत गिफ्ट देण्यासाठी, हे देखील मला खूप छान आवडले, बघू शकता वेगळे आहेत. मुलींच्या हिशोबाने सुद्धा मी अशी शॉपिंग केली आहे. तर हे देखील इयरिंग्स खूपच सुंदर आहेत. फ्रेंड्स, ही होती माझी ज्वेलरीची खास शॉपिंग. भरपूर शॉपिंग केली आहे की नाही मी, आणि तुम्हाला कशी वाटली ही शॉपिंग नक्की कमेंटमध्ये सांगा. मी देवघरासाठी आणि घरासाठी सुद्धा खूप महत्त्वाच्या वस्तू घेतल्या आहेत, पण ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेल, कारण आजचा हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि तुम्हीसुद्धा कंटाळणार. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बाकीची शॉपिंग दाखवणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा एक महत्त्वाची वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे, जे मी माझ्यासाठीच घेतली आहेत, पण खूप सुंदर आहेत आणि विशेष आहे. तर पुढचा vlog अजिबात पाहायला विसरू नका. पण आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा व्हिडिओसुद्धा शॉपिंग व्हिडिओज असणार आहेत, नक्की पहा. बाय.